गुन्हे शाखा वागळे युनिट पाचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विकास घोडके यांनी बातमीदारामार्फत बातमी मिळाल्यानुसार माजीवाडा जंक्शन इथं किसम चरस या अंमली पदार्थासह मोटरसायकलवरून घेऊन जात होता तो त्याचे इतर साथीदार पुढे मुंबई इथं चरस या अंमली पदार्थाची विक्री करणार असल्याची गोपनीय माहिती मिळताच वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा वागळे युनिट पाच चे पोलीस अधिकारी अमलदार यांनी माजीवाडा जंक्शन इथून अभय परशुराम बागदरे याला ताब्यात घेतलं या आरोपीकडून एकूण आठ किलो ब्याऐंशी ग्रॅम वजनाचा चरस हा अंमली पदार्थ एक मोबाईल फोन रोख रक्कम असा एकूण मुद्देमाल हस्तगत करण्यात आला या आरोपी विरोधात कापूर वावडी पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आला गुन्ह्याचा पुढील तपास गुन्हे शाखा करत असल्याची माहिती पोलीस उपायुक्त शिवराज पाटील यांनी दिली आहे ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये अंमली पदार्थ विक्री विरोधामध्ये मान्य पोलीस आयुक्त आशुतेष डुमरेसर सरांनी वेळोवेळी सूचना दिलेल्या त्या अनुषंगानं या ठिकाणी पोलीस स्टेशन स्तरावर आणि गुन्हे शाखेकडून वेळोवेळी कारवाई होत असते या अनुषंगानं वरिष्ठ पोलीस निरीक्षक युनिट पाच क्राईम ब्रँच विकास गोडके आणि त्यांच्या टीमला एक इन्फॉर्मेशन मिळाली होती त्या अनुषंगानं ए सी पी डिटेक्शन वन निलेश सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पूर्ण टीममध्ये ए पी आय पल्लवी डगे पाटील भूषण शिंदे आणि त्यांची पी एस आय सुनील अहिरे आणि पूर्ण टीमने यामध्ये ट्रॅप आयोजित केला होता यांना इन्फॉर्मेशन होती की चरस एका ठिकाणाहून ट्रान्सपोर्टहून मुंबईच्या दिशेनं जात आहे त्या अनुषंगाने त्यांनी ट्रॅप आयोजित केला हा सदरचा आरोपी जो आहे हा पालघरकडून येऊन माजीवाडा घोडबंदर रोडने जाऊन मुंबईच्या दिशेनं जात असताना माजीवाड्याला ट्रॅप करून आपण त्याला ताब्यामध्ये घेतलं यावेळी त्याच्याकडून आपण अभय परशुराम पागदरे नावाचा आरोपी आहे वयवर्ष त्रेचाळीस आहे तो राहणारा डहाणू जिल्हा पालघरमधला आहे आणि याच्याकडून आपण आठ किलो ब्याऐंशी ग्रॅम व वजन असलेलं चरस आपण याच्यामध्ये हस्तगत केलेलं आहे याची जवळजवळ किंमत ऐंशी लाख रुपये आहे आणि याच्यासोबत त्याचा मोबाईलही आपण हस्तगत केलेला आहे याच्या अनुषंगानं कापूरबावडी पोलीस स्टेशन आपण कापूरवाडी पोलीस स्टेशनमध्ये एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पुढील इन्व्हेस्टिगेशन चालू आहे हे कुठून आलेलं आहे चरस आणि विक्रीसाठी कुठं जाणार होतं त्या अनुषंगानं आपण त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन आणती जे कोणी आरोपी याच्यामध्ये निष्पन्न होतील त्यांच्या त्यांच्याविरुद्ध आपण कारवाई करणार हो। आहोत अतिशय उत्कृष्ट अशी कारवाई या ठिकाणी युनिट पाचनं केलेली आहे आणि या अगोदरही बऱ्याच कारवाई झालेल्या आहेत यापुढेही एन डी पी एचचे जे काही विक्री होते प्रोडक्टचे त्याच्या अनुषंगानं आपण कारवाई करणार आहोत किती आरोपी अजून यामध्ये जो आता आपण आरोपी अरेस्ट केलेला आहे हा राहणारा डहाणू जिल्हा पालघरमधला आहे आणि या अगोदरही काही चरस आपल्याला मिळालं होतं हे कोस्टल एरियामध्ये मिळालेलं होतं तर याचा आता तपास आहे की या अनुषंगाने हे कुठून आलेलं आहे तर आत्ताच सध्या आपल्याकडे एक आरोपी निष्पन्न झालेला आहे याच्यामध्ये आणखीनही काही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे तर त्या अनुषंगाने आपण जे काही आरोपी याच्यामध्ये निष्पन्न होतील त्याच्यावरती आपण कारवाई करणार